आता तिकडून जेव्हा परत आला पॅरिसवरून त्यावेळी तुम्हाला जी डी बापू लाड वगैरे यांना भेटण्याचा योग आला का मॅडम?
हो, मी ॲक्च्युली जायच्या आधीच त्यांचा आशीर्वाद घेतला होता. घरी जाऊन त्यांना भेटले.
जी जी डी बापू ना?
हो, मग त्यांनी मला एक चांगला मेसेज दिलेला की always keep your aim high, असं म्हणलं होतं त्यांनी एक वाक्य माझ्या.
हां हां बरं.
आणि भेट पण त्यांनी मला फाय हंड्रेड रुपीज दिलेले, ते मी अजून ठेवलेत त्यांचे, जी डी बापूंचे त्यावेळेस दिलेले.
जी डी बापूंचे पाचशे रुपये भेट दिल्या, त्याची किंमत ही पाच कोटीपेक्षा जास्त आहे.
जास्त आहे.
ही फार मोठी गोष्ट आहे, कारण जी डी बापू लाड एक अशी व्यक्तिमत्व की ज्या व्यक्तीनं देश स्वातंत्र्य होण्यासाठी इंग्रजांच्या विरोधात लढाई केली. इंग्रजांच्या बाजूने पूर्ण भारत होता, तो काही ठराविक माणसं फक्त इंग्रजांच्या विरोधात होती. त्यामध्ये जी डी बापू लाड यांचं अग्रणी म्हणजे पुढचं कार्य होतं. नागनाथअण्णा नायकवडी असू द्यात किंवा नाना पाटील असू द्यात, यांच्याबरोबरचं कार्य जी डी बापूंनी केलेलं आहे.
हो,
कारण रेल्वे लुटणे, कुंडल गावात रेल्वे जाते, भरपूर रेल्वे लुटल्यात त्यांनी.
बरोबर. <laughs> बरोबर बरोबर.
लुटल्यात ना? लुटल्यात का नाही? मग काही थोडं खजाना तिकडे तुमच्या भागाकडे काय आला का नाही हा मॅडम?
<laughs>
मग बघा, जर आणि जास्त विचार सुरू केला आणि जास्त बोलतील, बरोबर ना? त्यामुळे मुलाखत घेणारा बी माणूस आहे, मी न बोलणारी माणसं बोलकी करतो. खरं सर. जय हिंद जय भारत. ह्या मॅडम आहेत, ह्या मॅडम मला इंटरव्ह्यू द्यायला नाही म्हणत होत्या. आता मी यांना जबरदस्तीने मला इंटरव्ह्यू द्यायचा. स्पेशल काय आहे यांचं? त्यांचं स्पेशल हे आहे, ते पॅरिसमध्ये जाऊन व्हॉलीबॉलमध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलेली व्यक्ती आहे. त्याचबरोबर जी डी बापू लाड, ज्यांना देशभक्त जी डी बापू लाड म्हटलं जातं, कुंडलगावचे, त्या माणसाचं सान्निध्य, ती माणसं आयुष्यात कधी बघायला भेटली नाही आम्हाला, आमचं दुर्दैव आहे. त्या माणसाचं सान्निध्य यांना भेटलेलं आहे. त्याचबरोबर दहावीला अठ्ठ्याण्णव टक्के मार्क आहेत आणि बारावीला पंच्याऐंशी टक्के मार्क आहेत आणि बी एस सी केमिस्ट्रीमध्ये गोल्ड मेडल आहे आणि एम एस सी झालेले आहे. त्याचबरोबर आता पीएच डी करत आहेत, तरी इंटरव्ह्यू द्यायला नाही म्हणतात. बघा, ही माणसं किती महान आहेत विचार करू शकताय. मॅडम नमस्ते, तुमचं नाव सांगा पहिलं.
नमस्कार. ऐश्वर्या विक्रम साळी.
बरं, मग आता तुम्ही दहावीला अठ्ठ्याण्णव टक्के मार्क पडली म्हणजे किती अभ्यास केला तुम्ही?
अभ्यास चांगला म्हणजे दहावीच्या ह्यानी आपल्याला काहीतरी टॉप करायचं आहे ह्या हिशोबाने चांगला अभ्यास केला वर्षभर.
बरोबर. मग वडील मिलिटरीमॅन होते ना, मग रोज सकाळी चार वाजता मारून बसवत होते का अभ्यासाला?
हो, आर्मीमध्ये. नाही नाही, <laughs> एक्सरसाइजसाठी उठवायचे सकाळी लवकर, पण अभ्यास मी माझा मीच म्हणजे दोन्ही पण केलं, एक्सरसाइज आणि अभ्यास
मग मग हा मग दोन्ही गोष्टीचा समन्वय मग याचा सायमल्टेनियसली करता येतं काही गोष्ट?
सायमल्टेनियसली केलं.
कारण काही मुलं आमची अशी आहेत की विद्यार्थी ज्यावेळी खेळायला सुरुवात करतो त्यावेळी तो ज्ञानामध्ये कमी पडतो, आणि ज्ञानात चांगला असतो त्यावेळी खेळात कमी पडतो. तर ह्या दोन्ही गोष्टी एकत्र करता येतात का?
हो, येतात ना. जर जिद्द असेल, चिकाटी असेल किंवा आपल्याला आतून काहीतरी वाटत असेल की आपल्याला काहीतरी करायचं आहे, अशी जेव्हा मानसिकता आपली बनते तेव्हा नक्कीच तुम्ही म्हणजे दोन्ही पण सायमल्टेनियसली करू शकता.
कसं काय? हां बरोबर. मग हे दहावी तुम्ही केलं बरोबर, बारावी सुद्धा तुम्ही कशा पद्धतीने पुढची वाटचाल केली सा?
हो. बारावीत पण मग तसाच अभ्यास कंटिन्यू ठेवला. खेळाचं थोडंसं कमी झालं टेन्थ नंतर, मग अ, अभ्यास करत करत मग ते एक अ, आवड पण बनत गेली आणि अ, त्यात मग अ, छान म्हणजे हे केलं अब बारावीत.
हा म्हणजे बारावीत केलं. मग परत तुम्ही बी एस सी केमिस्ट्री घेण्याचा निर्णय काय घेतला?
बी एस सी मी कॉम्पिटेटिव्हची पण प्रिपरेशन केली, M P S C, U P S C.
बर बर
मग त्याच्याबरोबरच मला थोडंसं बेसिक सायन्समध्ये पण इंटरेस्ट होता, होम सायन्स, बेसिक सायन्स.
बर बर बर
मग मी बी एस सी केमिस्ट्री विषय हा निवडला आणि मग अ, त्याचा पण काहीतरी यूज त्याच्यात होतो, त्यामुळं मग ते सिलेक्ट केलं.
हा मग पोस्ट वगैरे काढली का नाही तुम्ही? मग एखादी पोस्ट वगैरे काय झाले का नाही एम पी एस सी मधून काय?
आता सुरू आहे अभ्यास तसा, सुरूच आहे.
आता पण चालू आहे. मग ऑलरेडी मिस्टर डीसीपी असतात, तुम्हाला काय गरज आहे शिकायची?
आपण पण एक आपली आयडेंटिटी किंवा आपण स्वतःला प्रूव्ह करतोय आणि आजकालच्या जमान्यात कसं महिलांनी पण सगळीकडे पुढं आलं पाहिजे असं वाटतं.
हे बघा, हे मेसेज फार मोठा आहे, महिलांनी पुढं आलं पाहिजे. नाही आमचा मिस्टर गव्हर्नमेंट सर्वंट आहे, चूल आणि मूल मग सुरू करते लग्न झालं की, पण ह्यांनी स्वतःहून अभ्यास करतायत अजून. मग आता एम एस सी केमिस्ट्री झाल्यानंतर पीएच डी कडे तुमची वाटचाल आहे.
हो, आता जे एंट्रन्स एक्झाम दिलेले आहेत पी एच डीसाठी, मग त्याच्यात पुढं करायचं आहे.
बर बर. आता मेन मुद्दा हा आहे की तुम्ही जर पॅरिसला गेला व्हॉलीबॉलसाठी, त्यावेळी तुमचा कशी निवड झाली, कुठून झाली, महाराष्ट्रात किती मेडल्स मिळवले तुम्ही काय?
हां, स्टार्टिंग आमची स्कूलमधूनच बेसिक प्रॅक्टिस घेतली.
बर. कुठे म्हणजे आर्मीमध्ये होता त्यावेळी का?
त्याच्यानंतर बाडे हा नाही नाही, आर्मीमध्ये तर ते अ, एकदम प्री स्कूलला असताना होते.
हा
नंतरचं स्कूलिंग माझं किर्लोस्करवाडीला झालं.
बर. हा हा
मग फर्स्ट टू टेन्थ मी तिथं होते, इलेवन ट्वेल्थपर्यंत.
बर. हा
मग अ, आमचे मॅचेस वगैरे स्कूल लेवलला व्हायचे.
हा
नंतर एक बालेवाडीला आमचा कॅम्प झाला, तिथे त्यांनी सिलेक्ट कर केले, म्हणजे जे कोण अ, चांगले खेळतात व्हॉलीबॉलमध्ये वगैरे.
हा हा बर बर.
मग तिथून आमचं सिलेक्शन झालं इंटरनॅशनलसाठी. हां.
इंटरनॅशनलसाठी मग काय अनुभव होता हो पॅरिसला जाण्याचा? जीवनातली पहिली आउट कंट्री ट्रिप होती ना?
हम्म. हो, पहिलीच आउट कंट्री ट्रिप होती.
हा
म्हणजे एकदम मिक्स्ड फिलिंग्ज होत्या की आपण इंडियन्स आहे, आपण तिथं जाऊन कसं करणार.
हा हा
मग तिथं गेल्यावर असा अनुभव आला की आपण पण त्यांच्या शोल्डरला शोल्डर देऊ शकतो त्या प्लेयर्सला.
बर बर बर.
म्हणजे एवढी आपल्या इंडियन्समध्ये पण कॅपॅसिटी आहे की ते सगळं करू शकतात. मग ती एक फिलिंग अशी होती की भारताला आपण तिथं प्रतिनिधित्व करतो, मग एक अ, वेगळाच अनुभव होता तो.
क्या बात आहे, क्या बात. मग तुमच्याबरोबर तुम्ही किती लोक गेला होता, किती मुली गेला होता तुम्ही? टोटल टीम कितीची होती तुमची?
आमची अ, बारा जणांची टीम होती.
हा
सबस्टिट्यूटमध्ये एक दोन तीन जण ठेवतात, असे होते मिक्स सगळे.
बर. आणि कोच?
कोच आपले मुंबईचेच होते, जे व्हॉलीबॉलचं कंडक्ट करतात, जे मेन असोसिएशन आहे मुंबईमध्ये, ते कंडक्ट करतात सगळं.
बर. हां. मग ज्यावेळी पॅरिसमध्ये गेला, खेळायला लागला ते फॉरेन कंट्रीचे जे चांगल्या प्लेअर बरोबर, त्यावेळी तुमचा अनुभव काय होता मॅडम?
हां, तेव्हा बऱ्याचशा नवीन गोष्टी त्यांच्याकडून पण शिकायला मिळाल्या आणि आपल्याला पण तिथं रिप्रेझेंट करता आलं की आपण कशा पद्धतीनं खेळू शकतो म्हणून.
ओके ओके बरोबर
आणि बाकी मग तिथलं कल्चर, तिथलं सगळ्या गोष्टी अनुभवता आल्या पॅरिसमध्ये.
बरोबर. पॅरिसमध्ये मग फिरायला पण गेला का पॅरिसमध्ये?
हो, पॅरिसमध्ये त्यांनी लास्ट आम्हाला Eiffel tower, Mona Lisa paintings, परत तिथले जे बेसिक हे आहेत ते दाखवलं सगळं.
तुमचं तिथे कोणती प्लेस आली madam?
Place fourth play award मिळाला.
Fourth place, very good.
मग तुम्ही चांगल्या पद्धतीने खेळला तिथं.
हो, चांगल्या पद्धतीनं सगळे खेळले.
त्याचे फोटो वगैरे काय आठवणी आहेत का?
हो, आठवणी आहेत ना, आहेत.
आहेत ना? ओके, मग त्या सुद्धा आम्हाला जरा दाखवा.
नक्की.
नवीन पिढीला यांच्याकडून फार मोठा संदेश मिळू शकतो. एका किर्लोस्कर वाडीमध्ये कुंडल या गावामध्ये शिकलेली एका मिलिटरीमॅनची मुलगी पॅरिसला जाऊ शकते, तर आपण कुठं जाऊ शकतो? You can check. स्वतः स्वतःला प्रश्न विचारा. आपण मी प्रत्येक मुलाला विद्यार्थ्याला हे सांगतो, आरसा हा चेहरा बघण्यासाठी नसतो, आरसा हा प्रश्न विचारण्यासाठी असतो.
अच्छा.
त्यामुळे स्वतः प्रश्न विचारायचा काय, मी कोण आहे, त्याचं उत्तर आरसा देतो की तू कोण आहेस, बरोबर ना मॅडम?
<laughs> बरोबर.
आता तिकडून ज्यावेळी परत आला पॅरिसवरून, त्यावेळी तुम्हाला जी डी बापू लाड वगैरे यांना भेटण्याचा योग आला का मॅडम?
हो, मी ॲक्चुअली जायच्या आधीच त्यांचा आशीर्वाद घेतला होता. घरी जाऊन त्यांना भेटले.
जी जी डी बापू ना?
हो. मग त्यांनी अ, मला एक चांगला मेसेज दिलेला, की "Always keep your aim high" असं म्हणलं होतं त्यांनी एक वाक्य माझ्यासाठी.
हां हां जी डी बापू इंग्लिश बोलले होते?
हो, इंग्लिशमध्ये त्यांनी मला सांगितलेलं.
बरं.
आणि अ, भेट पण त्यांनी मला फाय हंड्रेड रुपीज दिलेले, ते मी अजून ठेवलेत त्यांचे.
जी डी बापूंचे पाचशे रुपये भेट दिल्या, त्याची किंमत ही पाच कोटीपेक्षा जास्त आहे.
जे डी बापूंचे. त्यावेळेस दिलेले. जास्त आहे.
ही फार मोठी गोष्ट आहे, कारण जी डी बापू लाड एक अशी व्यक्तिमत्व की ज्या व्यक्तीनं देश स्वातंत्र्य होण्यासाठी इंग्रजांच्या विरोधात लढाई केली, इंग्रजाच्या बाजूने पूर्ण भारत होता, तो काही ठराविक माणसं फक्त इंग्रजांच्या विरोधात होती. त्यामध्ये जी डी बापू लाड यांचं अग्रणी म्हणजे पुढचं कार्य होतं. नागनाथअण्णा नायकवडी असू द्यात किंवा नाना पाटील असू द्यात, यांच्याबरोबरचं कार्य जी डी बापूंनी केलेलं आहे.
हो.
कारण रेल्वे लुटणे, कुंडल गावात रेल्वे जाते, भरपूर रेल्वे लुटल्या त्यांनी.
बरोबर. <laughs> बरोबर.
लुटल्यात ना? लुटल्यात का नाही?
बरोबर आहे.
मग काही थोडं खजाना तिकडे तुमच्या भागाकडे काय आला का नाही? हा मॅडम, आला का नाही?
<laughs>
आलाय म्हणतात बघा. एक सांगा, तुम्ही एवढं भाग्यवान आहे की कुंडल या गावात तुमचा जन्म झाला. मी का म्हणतो भाग्यवान, कारण स्वातंत्र्यासाठी सुरुवात आग जी पेटली होती तिथनं सुरुवात सुद्धा कुंडल गावातून झाली मॅडम.
बरोबर.
मग स्वातंत्र्य सेनानी म्हणून ज्यावेळी ते गाव आहे एक वेगळी ऊर्जा मिळते ना मॅडम?
बरोबर आहे. की एक प्राउड फीलिंग येते, की आपल्या गावातून म्हणजे असे लोकं झालेले आहेत.
हां,
मग आपण पण काहीतरी करावं हे मनात राहतं आपल्या.
बरोबर आहे. मग त्यामुळे तुम्हाला ही ऊर्जा मिळाली.
ऊर्जा मिळाली.
कारण मुलगी पॅरिसला आता साल किती कोणतं होतं साहेब तुम्ही ज्यावेळी पॅरिसला गेला त्यावेळी?
टू थाउजंड टेनमध्ये.
मग टेन्थला ज्यावेळी मुलगी पॅरिसला जायचं म्हणलं तरी बऱ्यापैकी एवढी जागरूकता निर्माण नव्हती.
नसतं.
पण तुम्हाला त्यावेळी घरातल्या आजीनं म्हणा, तुमच्या शेजाऱ्यांनी म्हणा, अगं तिकडं चालली आहे तुला माहीत आहे का वगैरे, अशी काही भीती घातली का?
हो, जसे आपल्या गावाकडचे लोकं असतात, म्हणजे आमचे नाना, जे आजोबा, आजी अ, कशी जाणार, काय जाणार, म्हणजे एक मनात त्यांच्या असे प्रश्न राहायचे.
हां हां हां
मग ते विचारायचे त्यांच्या त्या ग्रामीण भाषेत, कशी जाशील आता, असं म्हणजे अ, पण ते छान झालं म्हणजे त्यांनी सपोर्ट केला.
हां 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 मग तुमच्या वडिलांनी तुम्हाला ऊर्जा दिली का?
हो, दिले ना.
काय म्हणले का? जा म्हण जा म्हणले आम्ही तुझ्या पाठीशी आहे म्हणले का?
हो, सगळ्यांचा घरातल्यांचा सपोर्ट होता. मग अ, जा म्हणले, त्यामुळे मग ते करता आलं.
म्हणजे सपोर्ट.
हो.
ओके. म्हणजे एखादा खेळाडू बनण्यासाठी किंवा एखादा चांगलं पदक मिळवण्यासाठी आई वडिलांचा सपोर्ट सुद्धा गरजेचं आहे का हो मॅडम?
खूप गरजेचं आहे.
हा,
म्हणजे कारण की आपल्याला जो सपोर्ट लागतो तो आई-वडीलच देऊ शकतात आपल्याला आणि त्यांनी पण तेवढी मेहनत घेतलेली असते, एफर्ट्स घेतलेले असतात.
त्यामुळं आई वडिलांचा खूप मोठा रोल आहे त्याच्यात.
बरोबर ना?
बरोबर आहे.
बरोबर. आता जी नवीन पिढी आहे मॅडम, मुली खास कर, त्या मुलींना तुम्ही काय सांगशील की त्या मुलीने खेळामध्ये यावं का, शिक्षणाची खेळाची सांगड कशी घालावी, हे जरा सांगा की.
आत्ताच्या मुलींनी हायली म्हणजे एनर्जेटिक, एन्थुझियास्टिक राहिलं पाहिजे, कारण का त्यांच्यात पण सगळं एक व्हास्ट पोटेन्शियल आहे की ते सगळं करू शकतात, फक्त त्यांना ती संधी मिळाली पाहिजे आणि सेल्फ अपॉर्च्युनिटी येत राहतात ते त्यांनी ॲक्सेप्ट केल्या पाहिजेत आणि पुढं वाटचाल सुरू ठेवली पाहिजे.
हा,
प्रत्येकच फील्डमध्ये आज लेडीज पुढं आहेत, त्यामुळं महिलांसाठी तरी मी ऑलवेज म्हणजे पॉझिटिव्हच हे देईन.
महिलांसाठी. आणि पुरुषांनी काय भांडी घासायची?
हो.
तुम्ही सांगा, पुरुषांनी काय करायचं? पुरुषांसाठी काय सांगशील, त्यांनी काय
<laughs>
करावं?
ते तर ऑलरेडी आहेतच, पण आम्हाला पण तुमच्यासोबत त्या बरोबरीला येऊन सगळं हे करायचंय.
हा, बरोबर आहे.
हां.
आता तुम्ही फायरिंग मध्ये सुद्धा काहीतरी मेडल घेतलं, काय कोणत्या ह्याच्यात घेतलं तुम्ही काय फायरिंग मध्ये?
हो. पॉईंट टूचे जे आपले गन आहे त्याच्यात सिल्वर मेडल मला भेटलं, टेन मीटर फिफ्टी मीटर शूटमध्ये.
हा,
हां, एम एस पी जीचे जे गेम्स झाले होते ठाण्यात, तिथं ऑल ओव्हर महाराष्ट्र जे अधिकारी आहेत आपले, त्यांच्या वाईफ्सची ती कॉम्पिटिशन होती त्यात.
शूटमध्ये. हा हा हा, त्यात तुमचं सिल्वर मेडल चांगलं.
हां,
म्हणजे तुम्ही प्रॅक्टिस किती केलं होतं त्यासाठी?
प्रॅक्टिस सरांनीच माझ्याकडून करून घेतलं.
हां,
कंटिन्युअस आम्ही वन मंथ प्रॅक्टिस केली त्याची.
बरोबर. मग त्यानंतर तुम्ही हे केलं.
हां, हो.
मग आता ही एवढी मेडल मिळाली तर वेगळी ऊर्जा मिळते का?
हो.
मग एवढी ऊर्जा मिळते, मिस्टर आता डीसीपी आहेत म्हणजे तुम्ही आराम करायला पाहिजे का? तुम्ही अजून का शिकताय, का शिकताय तुम्ही?
नाही, ते जरी जिल्हा चालवत असले तरी आम्हाला पूर्ण हे घर चालवायला लागतं, त्यासाठी एक ऊर्जा असणं महत्वाचे आहे.
हा, चालवायला लागतंय, बरोबर आहे.
<laughs> तर करता.
त्यामुळं त्यामुळं तुम्ही हे करताय. आणि जीडी बापूंनी तुम्ही जेव्हा गेला होता तेव्हा तुम्ही मगाशी सांगितलं, जीडी बापू तुम्हाला काय म्हणले होते
Always keep your aim high,
मराठीमध्ये? काय हे होतं
की तुम्ही तुमचं <clears throat> ध्येय नेहमी मोठं ठेवलं पाहिजे.
हे एका स्वातंत्र्य सैनिकांनी सांगितलं यांना. त्यानंतर या पॅरिसला गेल्या, जाऊन आल्या आणि त्यांना तुम्ही गिफ्ट पाचशे रुपये भेट दिल्या ना?
हो.
ओके, मी पाचशे रुपये सुद्धा जीडी बापून त्यावेळी दिलं, ही फार मोठी गोष्ट आहे. तर मॅडम नाही नाही म्हणत कमीत कमी पंधरा मिनिटं बोललेले आहेत. मग बघा, जर आणि जास्त विचार सुरू केला आणि जास्त बोलतील, बरोबर ना?
<laughs>
त्यामुळे मुलाखत घेणारा बी माणूस आहे, मी न बोलणारी माणसं बोलकी करतो. खरं सर तसंच आहे ते. त्यामुळे तुम्ही बरोबर बसला ना, तुम्ही ऑटोमॅटिक आजच बोलणार तुम्ही. तर मॅडमचं मी आभार मानतो. ऐश्वर्या साळी मॅडम ज्या म्हणजे गोल्ड मेडलिस्ट आहेत, परत त्याचबरोबर म्हणजे बी एस सीला गोल्ड मेडल घेतलेलं आहे शिक्षणामध्ये आणि खेळामध्ये सुद्धा गोल्ड मेडल आहे. त्याचबरोबर शूटिंगमध्ये सिल्वर मेडल आता घेतले लेटेस्ट.
त्याचबरोबर पॅरिसला जाऊन आलेले आहेत. म्हणजे एवढ्या अचिव्हमेंट यांच्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एका मिलिटरी मॅनची मुलगी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नम्रता. नम्रता ही माणसाची सगळ्यात मोठी असते, ती नम्रता यांच्यामध्ये आहे, ही मी पाहिली, मला फार बरं वाटलं. अशी लोकं, ह्या लोकांचे जर विचार आपण ऐकले तर आपण बेशक मोठं नाही झालो तर कमी कमी चांगलं राहू शकतो, एवढं मत नक्की आहे. एवढंच मी बोलतो आणि मॅडमचा आभार मानतो.
Thank you, thank you.
फार चांगलं सांगितलं मॅडम, धन्यवाद. जय हिंद.